safrabazarachi या यूट्यूब चॅनल मार्फत आपण शेतकऱ्यांसाठी खूप अशी उपयुक्त माहिती उपलब्ध करत असतो. त्याच प्रकारे मित्रांनो, आज आपण शेती धंद्यातून लाखो रुपयाचे उत्पन्न कशा प्रकारे मिळवले जाते त्यावर प्रयोगशील शेतकरी यांची मुलाखत घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, वसंत रामचंद्र नाळे शेतकरी कुटुंबातील प्रयत्नवादी व प्रगतशील शेतकरी म्हणून फलटण तालुक्यामध्ये त्यांची ख्याती प्रसिद्ध आहे. असे प्रसिद्ध शेतकरी श्री वसंत रामचंद्र नाळे आज आपल्या चॅनलवर तुम्हाला योग्य मार्गदर्शन करण्यासाठी उपलब्ध आहेत. आपल्यासोबत वसंत रामचंद्र नाळे, मुक्काम पोस्ट विडणी, तालुका फलटण, जिल्हा सातारा यांनी खूप कष्टातून आपला नावलौकिक केला आहे. फलटण तालुक्यातील आज फलटण तालुक्यातील प्रगतिशील शेतकरी व्यक्ती म्हणून ओळखले जाते. त्यांनी एक गायीपासून आज 30 ते 40 गायी तसेच शेतीवर प्रयोग करून लाखो रुपये उत्पन्न कमवून अनेक दुग्ध व्यवसाय करणारे शेतकऱ्यांपर्यंत तो प्रयोग पूर्णपणे पोहोचवला आहे आणि यांच्या प्रगतिशील शेतीमधून शेतकऱ्यांचा खूप फायदा झालेला आहे. आज आपण माहिती जाणून घेणार आहोत त्यांच्याकडील दुग्ध व्यवसायासाठी लागणारा शेतीतील चारा, गवताचे महत्त्व शेतकऱ्यांना कसे फायद्याचे होईल त्यावर ते खूप अभ्यास करतात आणि शेतकऱ्यांसाठी नवीन संशोधन करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांच्या संशोधनातून शेतकऱ्यांचा फायदा होतो. असाच शेतकऱ्यांचा फायद्याचा विषय आज आपण घेऊन आलो आहोत. दुग्ध व्यवसायासाठी मका, कडवळ, वैरण अनेक प्रकारचे गवत आपण जनावरांना देतो. त्यातून जनावरांना फायदा होतो की शेतकऱ्यांचे नुकसान एकूण जास्त गंभीरतेने पाहत नाही. पण वसंत नाळे हे यावर संशोधन करून शेतकऱ्यांना कसा फायदा होईल अशा नवीन काही गवताच्या जाती उपलब्ध करून शेतकऱ्यांपर्यंत पोहोच करतात. तसेच प्रकारचे आज आपण नवीन गवताची जात यावर माहिती जाणून घेऊ. चला तर व्हिडिओ पूर्ण पहा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन दाबा. घंटीचे बटन चालू असेल तरच तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग वेळ न घालवता सबस्क्राईब करा आणि घंटी दाबा. आज आपल्या सोबत प्रगतशील शेतकरी वसंत रामचंद्र नाळे साहेब आहेत. यांनी नवीन गवताची जात आपल्यासाठी उपलब्ध केलेली आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना फायदा होईल तर तो कसा होईल ते जाणून घेऊ. त्यापैकीच तायवान 10 म्हणून गवताची नवीन जात त्यांच्याकडे उपलब्ध आहे. या जातीचेच वैशिष्ट्य म्हणजे ही गवताची जात उंचीला 10 ते 12 फुटापेक्षा जास्त वाढते आणि या गवतामध्ये 11.5% प्रोटीन असून चवीला गोड व लुसलुशीत खूप नरम आहे.
जनावरांना चावताना कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही. पचनास हलका असल्याने जनावरे प्रसन्न होऊन दुधाचे प्रमाण वाढवून देतात. त्यामुळे शेतकऱ्यांना या गवतापासून खूप फायदा आहे. म्हणजे शेतकरी बंधूंनो, तर इतर गवताच्या तुलनेत हे गवताचे वाण खूप सुधारित आहे आणि याची वाढ खूप जलद होते. गवत लागवड केल्यानंतर फक्त 2 ते 2.5 महिन्यात कटिंगसाठी येते आणि कटिंग केल्यानंतर दुसरी कटिंग फक्त 1.5 महिन्यात येते. म्हणजे याचे वाढीचे प्रमाण इतर गवताच्या तुलनेत खूप जलद आहे. वाढ जलद असल्यामुळे चारा जनावरांना मुबलक उपलब्ध होतो. इतर गवताच्या तुलनेत या गवताला कसल्याही प्रकारचे कूस नाही आणि बुडापासून शेंडीपर्यंत पाला भरपूर प्रमाणात असतो. महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारचे गवत सध्या उपलब्ध आहे, पण सध्या जास्त मागणी या गवताला असल्यामुळे फलटणचे नाव संपूर्ण जगभर प्रसिद्ध करण्याचे काम वसंत नाळे यांनी केले आहे. शेतकऱ्यांना एक गुंठा लागवड करायची असली तरी वसंत नाळे साहेब गवताचे बेणे उपलब्ध करून देण्याचे काम करतात. महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा त्यांचे खूप मोठे काम आहे. शेतकऱ्यांना जास्त प्राधान्य देतात. शेतकऱ्यांना कसा जास्तीत जास्त फायदा होईल हे त्यांच्या विचारातून दिसते. वसंत नाळे हे पूर्ण महाराष्ट्रभर या गवताचे बेणे पोहोच करण्याचे काम करतात. बुकिंग केल्यानंतर 3 ते 4 दिवसात तुमच्या घरी पोहोच होते. गवत लागवडीला कोणताही सीझन चालतो, त्यामुळे कसल्याही प्रकारची जमीन असू द्या, अडचण येत नाही. लागवड करताना लागवडी खालील क्षेत्र तयार करून घेऊन वसंत रामचंद्र नाळे यांना फोन केला तरी तुमचे पूर्ण मार्गदर्शन केले जाते. वसंत नाळे हे शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शनासाठी तत्पर असतात. तर मित्रांनो, वसंत रामचंद्र नाळे यांच्याकडून आपण पुढील माहिती जाणून घेऊ.
नमस्कार मित्रांनो, आपण आज आपल्या चॅनल मार्फत शेतकऱ्यांच्या मुलाखती चालू केलेल्या आहेत. तसेच मित्रांनो, आज आपण प्रथमच आपले जोडीदार नाळे साहेब यांच्या फार्मवर आलो आहोत आणि त्यांनी शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाची गोष्ट अंमलात आणलेली आहे. शेतकरी आहेत, दूध उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांच्याकडे काय होतं, जनावरांना अन्न म्हणजे जनावरांचा जो चारा आहे तो उपलब्ध नसतो आणि उपलब्ध असला तर तो स्पीडमध्ये वाढत नाही.
बरोबर.
आणि स्पीडमध्ये वाढला तर त्यात प्रोटीनची क्षमता कमतरता असते किंवा जनावरांना जे पशुखाद्य टाकायला लागतं त्याचा खर्च वाढतो.
कमतरता कमतरता, हा हा. हम्म. हं.
तर कमी खर्चात आणि कमी वेळेत जास्त उत्पादन देणारं पीक यांनी निर्माण केलं आहे.
वेळेत.
म्हणजेच मित्रांनो, नवीन व्हरायटी त्यांनी आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी उपलब्ध केलेली आहे. तर नाळे साहेब, आज आपण हे मागं पाहतोय क्षेत्र, त्या व्हरायटीचं नाव काय आणि विशेष म्हणजे याची वाढीची क्षमता कशी असते ते शेतकऱ्यांना आज पूर्णपणे माहिती सांगा.
हम्म.
आणि जे दूध उत्पादक शेतकरी आहेत तर त्यांच्यापर्यंत हा चारा कसा उपलब्ध होईल ते सुद्धा थोडीशी माहिती द्या आम्हाला.
तर मित्रांनो, आपण नाळे साहेब यांच्याकडून जाणून घेऊ थोडी. मुलाखती चालू केलेली आहे आणि गेल्या वेळी सुद्धा प्रथमच मुलाखत तुमची घेतली त्यावेळेच्या हा जॉईंट किंग नेपियरची, आणि शेतकऱ्यांना त्याचा खूप फायदा झालाय.
हो, जॉन किंगची घेतली होती. हा.
आमच्या तालुक्यात जवळजवळ तुमचं रेड नेपियर आणि सुपर जायंट नेपियर
सुपर नेपियर भरपूर दिलेलं आपण उभा आहोत.
भरपूर दिले. हा
हे आहे Taiwan 10, Taiwan 10 variety आहे. आपण राजकोटवरून आणलेले स्वतः जाऊन.
हा हा
तर आपल्याला म्हणजे असंच बाहेरून कळलेलं की तायवान 10 व्हरायटी नवीन आलेली आहे. ज्वारीला क्रॉस आहे, ज्वारी आणि ऊसाला क्रॉस आहे. साधारण 11.5% प्रोटीन आहेत. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे बाकीचे जी व्हरायटी नेपेरचे आहेत नाही, त्याला कूस नाही आहे.
त्याला कुस आहे
रेड नेपेरला कूस आहे, पण ह्याला कूस कसलीच नाही आणि एकदम सॉफ्ट आहे. कमीत कमी 13 ते 14 फूट वाढतं. आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे कमी कालावधीमध्ये कमी वेळेत जास्त उत्पादन देणारं पीक आहे. म्हणजे बाकीच्या जी व्हरायटी नेपेरचे आहे त्याला कमीत कमी 3 ते 3.5 महिने लागतात पहिल्या कापणीला, नंतर रेग्युलर.
लाग
आणि हे व्हरायटी जी आहे हे पहिल्या कापणीला 2 ते 2.5 महिन्यामध्ये येतं, 2.25 ते 2.5 महिने.
हा.
आणि रेग्युलर आपल्याला 2 महिन्याला हे कटिंग घेता येतं.
घेता येत.
असं पीक आहे. तर ह्याची लागवड कशी आहे तर 3.5 फुटला म्हणजे 3.5 फुटाची सरी आणि 2 डोळ्याच्या मधलं अंतर 1.5 फूट अशी लागवड करायची. आणि कोणत्याही जमिनीला हे सेट होतं, म्हणजे काय अडचण येत नाही. आपल्याला भरघोस उत्पादन पाहिजे असेल तर आपल्याला हे नवीन वाण निवडणं योग्य ठरेल.
कोणत्या रोगाला बळी पडतं काही?
रोगाला कोणत्याच बळी पडत नाही.
म्हणजे काय होतं, आपल्या जसं बागायती क्षेत्र आहे तसंच जिरायती क्षेत्रामध्ये सुद्धा उगम क्षमता चांगली आहे याची.
हो, म्हणजे 100% जर्मिनेशन होतं, म्हणजे त्याची आपण हमी घेतो, म्हणजे आपण देताना जीवन प्रक्रिया करून देतो, त्याच्यामुळे 100% जर्मिनेशन होतं हे, त्याची काय अडचण येत नाही. आपलं आता जवळजवळ 6 ते 7 जिल्ह्यात बियाणं चालू आहे.
एकरी किती टन निघत असेल?
आणि शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की बियाणं कटिंग कसं केलं जातं, पॅकिंग कसं केलं जातं आणि ती पाठवण्याची सगळी प्रोसेस हे सर्व व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर सर तुम्ही आता बघू शकता.
मित्रांनो, हे पाहत आहे हे कांडी, आपण याला नख लावलंय तर साधारण नखाने सुद्धा हे उकरलं जात, इतकं नरम आहे पाहताय. तर इतर जे असतं नेपियर ते असं उकर म्हणजे निघत नाही नखाने, ते खूप नरम आहे.
हा,
जनावरांना पोषक तत्व भरपूर मिळतील. काय प्रोटीनची क्षमता कशी आहे?
11.5% प्रोटीन आहेत, प्रोटीनचे प्रमाण चांगलं आहे आणि कमी वेळेत जास्त उत्पादन देणार हे पीक आहे.
वाढ किती होती याची टोटल उंची?
13 ते 14 फूट वाढत आहे.
13-14 फूट वाढतं.
हा हा, आता हे 3 महिन्याचं आहे.
किती आहे? हा,
तर आता आपण बेण्याला कटिंगला घेतलेला आहे.
पाहताय मित्रांनो, 3 महिन्याचे आपल्या साधारण 7-8 फूट आहे.
8 ते 9 फूट आहे आता.
आता 9 फूट आहे. आणि दुसरी वाढ कशी राहील याची?
दुसरी सेम अशीच राहील, फक्त लवकर येणार.
हा, आणि
आणि फुटवे संख्या पण भरपूर आहे याला.
फुटवे संख्या किती राहते साधारण?
त्याला सुरुवातीलाच 25-30 फुटवे असतात, नंतर दुसऱ्या कापणीला 40 ते 50 फुटवे निघतात असं.
हा हा, म्हणजे डबलच फुटवे निघतात.
डबल डबल.
मित्रांनो, फुटव्यांची संख्या सुद्धा भरपूर आहे आणि शेतकऱ्यांना फायद्याचं पीक आहे हे. म्हणजे शेतकऱ्यांना जे दूध उत्पादक शेतकरी आहे त्यांना जो चारा लागतो तो मुबलक प्रमाणात उपलब्ध होण्याची क्षमता आहे याच्यात.
भरघोस उत्पादन देणारं पीक आहे हे.
आणि शेतकऱ्यांना
ऊस आता कसलाच नाहीये.
जर खरेदी करायचं त्या संदर्भात कसं सांगणार रेट बाबतीत,
आता रेट कसं असतं ज्यावेळेस, हा म्हणजे जसे त्यांची ऑर्डर असेल 1000, 500, 2000 त्यानुसार आपण ऑर्डर हे करत असतो, म्हणजे रेटचं ठरवत असतो आणि ट्रान्सपोर्टनं आपण पाठवतो.
जसे ऑर्डर प्रमाणे? हा हा,
म्हणजे
इतर चाऱ्याच्या तुलनेत कसा आहे हा चारा? आपण काय तो जॉईंट किंग नेपियर नेलं त्याच्यापेक्षा स्पीडने वाढतो का त्याच लेवलने वाढतो?
चांगलाच आहे, उत्पादनच्या बाबतीत चांगलं आहे. हा म्हणजे नाही, स्पीडनं वाढणार हे पीक आहे.
मित्रांनो, आजपर्यंत जो नेपियर चारा आहे त्यापेक्षा हे स्पीडने वाढणार हा किती महिन्यांनी फरक पडतो?
म्हणजे
पहिला तो
साधारण एक महिन्याचा फरक पडतो. महत्वाचं सांगायचं म्हणजे सुपर नेपियर झालं जॉन किंग सेम तसंच आहे, म्हणजे दिसायला हाईट वगैरे सेम तसंच आहे, बदल काय नाही, फक्त फास्ट वाढणारे पीक आहे.
हा फक्त नरमपणा नरमपणा पण आहे ना यात,
हा नरमपणा पण आहे आणि फास्ट वाढणारं पीक आहे,
म्हणजे इतर चाऱ्याच्या तुलनेत हा
कमी वेळेत जास्त उत्पादन देणार पीक.
कमी वेळेत जास्त उत्पादन देणार पीक आहे.
हा हा,
मित्रांनो, तुम्हाला जर हा चारा खरेदी करायचा असेल तर नाळे साहेब यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलाय, पूर्ण ऍड्रेस सहित तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून हा चारा खरेदी करू शकता. तसेच मित्रांनो, या पिकाची क्षमता, उगम क्षमता जास्त आहे आणि नरम आहे. पाहताय
हे असं म्हणजे पूर्ण असं हे सॉफ्ट आहे,
इतर चाऱ्याच्या तुलनेत मित्रांनो पाहताय हे नखाने सुद्धा सोललं जातंय इझी.
सॉफ्ट आहे म्हणजे असं कडक नाही.
ऊस आणि याच हे आहे ना क्रॉस, ज्वारीचे क्रॉस, आणि हार्ड नाही मित्रांनो.
उसाला आणि ज्वारीला क्रॉस आहे,
कापल्यानंतर कसं असतं, कडवाळ जरी कापला आपण तर पायात घुसत, तसं हे घुसत नाही, खूप नरम आहे. पाहताय चवीला कसं आहे,
चवीला गोड आहे, आपलं ज्वारीच्या ताटासारखं सेम.
ऊसासारखं आहे, ज्वारीच्या ताटासारखंच.
हा
मित्रांनो, नरमपणा खूप आहे याच्यात, म्हणजे तुमची शेळी जर असेल शेळी सुद्धा खाईल आणि याच्या गुरे,
सर्व शेळ्या, मेंढ्या, गाई, म्हैस चांगलं आहे.
आणि चवीला मित्रांनो खूप गोड आहे, म्हणजे साधारण ज्वारीच्या पिकापेक्षाही गोड आहे.
ज्वारीच्या ताटासारखंच आहे गोड.
तुम्हालाही खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता आणि स्वतः व्हिजिटला या.
स्वतः विजिटला या, स्वतः बघा प्लॉट कसा आहे काय, नंतर खरेदी करा, असं काही नाही. आणि सर्व लागवडीपासून ते काढणीला प्लॉट कटिंगला येईपर्यंत आपलं मार्गदर्शन राहील.
फुटवे
मित्रांनो, हे पहिल्यांदा लागवड झालेली आहे आणि तोड नाही याची. पाहताय फुटवे एवढे आहेत.
पहिलीच कटिंग आहे,
पहिलीच कटिंग आहे, अजून कटिंग झाली नाही, पहिलीच लागवड आहे ही.
फुटवे बघू शकता.
आता हे पहिल्यांदा लागवडीचे फुटवे आहेत. आता आपण कटिंग केल्यानंतरचे फुटवे सुद्धा पाहणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये. आणि लागवड कशी केली जाते त्याची सुद्धा पूर्ण माहिती ना नाळे साहेब तुम्हाला देतील. त्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही चौकशी करू शकता. मित्रांनो, हे बेन कटिंगचं काम चालू आहे नाळे साहेबांचं. पाहताय ऑर्डर प्रमाणे ते बेन देतात. तुम्हालाही हवा असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. बेन कटिंगची पद्धत कशी आहे पाहून घ्या. डोळ्यापासून किती अंतर ठेवावं लागतं नाळे साहेब? 1 इंच
1 इंच, फक्त 1 इंच. म्हणजे कसं शेतकऱ्याला काय अडचण येणार ना.
कांडी रावता आली पाहिजे.
हा, म्हणजे समजा कठीण रान लागलं तरी असं म्हणजे प्रॉब्लेम येत नाही म्हणजे रवायला.
हा,
त्यासाठी आपण 1 इंच म्हणजे जे रवायची बाजू मातीत गाडायची ते, हा जास्त नाही, कमी ठेवायची.
ती जास्त ठेवायची, थोडी थोडी ठेवायची,
हा, असं आपलं बेणं कटिंग करण्याची पद्धत जरा वेगळी आहे इतरांपेक्षा.
वेगळी. कवळी कांडी घेतली तरी लागवड होती,
नाही, कवळी कांडी आपण घेतच नाही मात्र.
घेतच नाही ना, ती जनावरांच्या चाऱ्यासाठी उपयोगी ती.
हा हा
दोन्ही काम होते, जनावरांचा चारा होते आणि बेन पण विक्री होते. मित्रांनो, आपण हे बेन आता ऑर्डर नाही का साहेब?
हा, ऑर्डरचं कटिंग केलेलं बी नाही,
हा, पाहता हे बेन कटिंग केलेले आणि याचा भरीवपणा बघा.
एकदम रसरशीत आहे, मोकळपणा नाही याला,
आणि इतर थोडं जरी दाबलं तर त्यातून रस बाहेर येण्याचा प्रयत्न करताय. आणि शिवाय नरम असल्यामुळे मित्रांनो जनावरांना खायला सुद्धा खूप
एकदम सॉफ्ट आहे.
सॉफ्ट आहे.
आणि जाडीला ऊसासारखं होतं ते बघा तुम्ही बघू शकता ते.
म्हणजे हे पाहताय जाडी भरपूर आहे. टनाचा हिशोब घेतला तर कसं होईल एकरी?
हे वार्षिक उत्पादन एकरी कमीत कमी 160 टन उत्पादन आहे.
160 टन, म्हणजे ऊसाच्या जवळजवळ बरोबरीला आहे.
हा, ऊसाच्या 1.5 पट.
मित्रांनो, जाडी ऊसासारखीच आहे. आणि अशा पद्धतीचा शेतकऱ्यांनी तुम्हाला आज ऑर्डर केली तर कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पोहोच करतात?
आपल्या 7 जिल्ह्यात बियाणं चालू आहे आता सध्या, 7 जिल्ह्यात.
7 जिल्ह्यात. मित्रांनो, तुम्हाला बियाणं उपलब्ध आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला किती दिवसात मिळेल? 2-3 दिवसात.
हा, 2-3 दिवसात बियाणं, म्हणजे ट्रान्सपोर्ट जर पाठवायचं असेल तर ती कमीत कमी 3 दिवस जातात ट्रान्सपोर्ट.
हा, सोय उपलब्ध आहे तुमच्याकडे.
हो हो हो,
एक वेळेस किती बियाणं मिळेल?
वन टाइम 1 लाख पर्यंत आपण देऊ शकतो.
एकरी किती लागतं हे?
एकरी 8,000 डोळा लागतो कमीत कमी.
एकरी 8,000 डोळा लागतो. मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर एकरी 8,000 डोळा लागतो. त्याच्या आधारे तुम्ही गुंठ्याचा हिशोब घेऊ शकता. तुम्हाला 10 गुंठ्याचे घ्यायचे, 20 गुंठ्याचे घ्यायचे का 40 गुंठ्याचे खरेदी करायचे, तुम्ही त्या पद्धतीने खरेदी करू शकता. एक गुंठ्यासाठी किती लागेल डोळा सर?
एक गुंठ्याला 200 लागतं.
एक गुंठ्याला 200 डोळा लागतो मित्रांनो. तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट खरेदी करू शकता. ज्या शेतकऱ्यांना किरकोळ घ्यायचे आणि जे उत्पादन वाढवायचे अशा लोकांनी एक गुंठ्याचं बेणं जरी घेतलं तरी तुम्ही देताय?
हो हो हो. आणि सर्व मार्ग नुसतं बेण्या देण्याचं काम करत नाही आपण, सर्व हो, सर्व शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन मार्गदर्शन केले जातं आणि तिथे जाऊन आपण स्वतः व्हिडिओ बनवतो.
प्लॉटवर येऊन माहिती देत आहे. हा, याला किती डोळा, 3 महिन्यात किती डोळे येतात एका याला?
ह्याला कमीत कमी 15-20 डोळे असतात.
एका काय याला?
हो,
आणि फुटवे सरासरी 20-25 फुटवे असतात.
सुरुवातीला 25-30 फुटवे.
मित्रांनो, नाळे साहेबांचा प्लॉट हा 1 एकराचा आहे आणि 1 एकरात भरपूर प्रमाणात तुम्हाला बेणे उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तसेच मित्रांनो, या दुधासाठी जी जनावर आहेत त्यांच्यावर त्यांनी हा प्रयोग केलेला आहे. प्रयोग यशस्वी झाला आहे. दुधात सुद्धा खूप प्रमाणात वाढ झालेली आहे. आणि फॅटची क्षमता कशी वाटते?
क्वालिटी मेंटेन ठेवते हे.
म्हणजे इतर चाऱ्याच्या तुलनेत हा चारा फायद्याचा आहे मित्रांनो.
चांगला चारा आहे. हा, आपल्याला जर कंटिन्यू चारा हवा असेल, भरघोस उत्पादन पाहिजे असेल तर आपल्याला नेपियर पहिलीच कटिंग.
हा हा, आता हे पहिलीच आहे तर दुसऱ्या कटिंगला हे जाड येऊ शकतं का?
हो, हे
मित्रांनो, आज आपण नाळे साहेबांच्या फार्मवर आलो होतो जाहिरातीसाठी. नाळे साहेबांनी बोलवलं, तसेच शेतकऱ्यांच्या मागणीनुसार आपण नेपियरच्या संदर्भातील माहिती घेण्यासाठी आलो होतो. आणि त्यांच्या परिसरातले काही शेतकरी तसेच मित्रांनो बेन खरेदी करायला आलेले काही शेतकरी आहेत, त्यांच्याकडून आपण त्यांची माहिती थोडीशी जाणून घेऊ. नमस्कार सर, तुमची ओळख सांगा प्रथम.
नमस्ते, माझं नाव दीपक नाळे. तर आम्ही घास पाहण्यासाठी आलेलो. तर आम्ही इतर व्हरायटी बघितल्या, पण इतर व्हरायटीपेक्षा आम्हाला ही व्हरायटी एकदम चांगली वाटली. चांगली वाटली म्हणजे कसं, ह्याला बिलकुल अजिबात कूस नाहीये. इतर चारा कापल्यानंतर त्याला थोडासा वाढण्या कालावधी लागत होता. तर आम्ही इतर चारे बघितले, इतर चाऱ्यांपेक्षा आम्हाला हा चारा एकदम गायांसाठी चांगला वाटला. तर हा चारा म्हणजे कसा आहे, तळापासून ह्याला पान आहे, हिरवागार आहे. आणि जो पहिला चारा होता तो कटिंग केल्यानंतर आपल्याला महिन्यानंतर खायला घालत होता, पण ही आपण कटिंग केल्यानंतर आपल्याला हा लगेच 15 दिवसांनी मागून लगेच आपल्याला गायांसाठी चारा लगेच उपलब्ध होतो या. आणि ह्याला कूस वगैरे नाही, प्रोटीनचं प्रमाण ह्याच्यामध्ये भरपूर आहे आणि दूध वाढीसाठी अत्यंत चांगला चारा आहे हा गायांसाठी.
मित्रांनो, त्यांनी जी आपल्याला माहिती दिली तसं तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल तर डायरेक्ट नाळे साहेबांकडे या. तुम्हाला पाहिजे त्या व्हरायटीचा चारा यांच्याकडे उपलब्ध असतो. पण सध्या हा तायवान 10 म्हणून, तायवान 10च आहे ना, तायवान 10 म्हणून खूप प्रसिद्ध चारा आहे आणि याची वाढ क्षमता खूप जास्त असल्यामुळे शेतकऱ्यांची मागणी जास्त आहे. नाळे साहेबांना पाहताय आता बेन कटिंगसाठी खूप प्रमाणात मागणी आहे.
तुम्हाला अशा पद्धतीची माहिती जाणून घ्यायची असेल तर नाळे साहेबांचे जे मित्र आहेत आज बियाण्यासाठी खरेदी करायला आलेले आहेत, त्यांची सुद्धा माहिती जाणून घेऊ आपण. नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
नमस्कार. आपण कोणत्या गावून आलाय?
रत्नागिरीहून आलोय.
नाळे साहेबांकडे आलाय तुम्ही चाऱ्या संदर्भात.
नाळे साहेब, नाळे साहेबांकडे आलोय.
याच्या आधी कोणता चारा वापरत होते तुम्ही?
हाच वापरतो आपण.
हाच वापरताय, म्हणजे नेपियर मधलाच वापरताय.
हो.
पण नेपियर मधले नवीन व्हरायटी आल्यामुळे तुम्हाला त्याचं आकर्षण वाढले. आणि चाऱ्याची क्वालिटी कशी, तुम्ही याच्या आधी त्यांचे पाहिलं दुधाची क्षमता वगैरे?
चाऱ्याची क्वालिटी एकदम मस्त आहे.
मस्त आहे. किती न्यायचे बियाणं तुम्हाला सध्या?
सध्या तरी भरपूर न्यायचे.
हा, भरपूर न्यायचे. तुम्ही नेपियर, हे जे नेपियर आहे याचा रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
रिझल्ट एकदम चांगला आहे दुधाला, ह्याला एकदम चांगला रिझल्ट.
दुसरं कोणतंच चारा वापरत ना, फक्त नेपियरच वापरताय.
दुसरा नाही कुठला आपण चारा वापरत, हाच वापरतो. हा.
मित्रांनो, नाळे साहेबांकडे जे पाहुणे आलेत त्यांनी फक्त हा चारा जनावरांसाठी उपलब्ध करायचा प्रयत्न केला आणि त्यांच्या लागवडीला आता क्षेत्र किती आहे लागवडीसाठी आता?
लागवड क्षेत्र आहे की 7-8 एकर आहे क्षेत्र.
म्हणजे पूर्ण नेपियर लावणार आहे तुम्ही?
हा,
कदम साहेब, आता टोटल आता लागवड किती आहे तुमची नेपियरची?
लागवड आहे की आता सध्या बघा 4 एकर आहे.
बरं, आता टोटल हेच देताय का तुम्ही?
हो, हेच देतोय.
होय, दुसरं कुठलं मका वगैरे नाही, ते उपलब्ध होत नाही तुम्हाला पावसाळा जास्त असल्यामुळे,
दुसरं कुठला नाही चारा आपल्याकडे. हा, पाऊस आपल्याकडे जास्त असतो ना, त्याच्यामुळे दुसरा चारा नाही उपलब्ध होत.
त्याच्यामुळे ते मका कडवं उपलब्ध होत
नाही.
चारा देताय तुम्ही तर इतर चारा देताय का फक्त हा नेपियर चारा देताय जनावरांना? हा.
नेपेर चारा चालू आहे आता सध्या. नेपेर चाऱ्यापेक्षा आता हे जी नवीन व्हरायटी आली त्याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण आहे ते 11.5% लागवड होतात, गाया लागवडीसाठी त्रास होत नाही. आणि दुसरा महत्वाचा विषय म्हणजे आपली ही जी व्हरायटी आहे ती 2 महिन्यात आपल्याला तोडणीसाठी उपलब्ध होते गायांना चारा. समजात महत्वाचं म्हणजे हा जी व्हरायटी आहे त्याची हाईट आहे ते 15 ते 16 फुटापर्यंत हाईट जाते आणि हाईट एवढी होऊन सुद्धा हे अजिबात कडक होत नाही, एकदम
नरम आहे.
नाही.
नरम मध्ये राहते आणि टोटल बरी होय, असं म्हणजे कडक होत नाही, समजे पाणी आणि कसदार आहे हे, तळापासून पाला आहे आणि एकदम अत्यंत चांगल्या प्रकारचा चारा आहे हा गायांसाठी.
तळापासून पर्यंत असं बरं.
म्हणजे गायांना खाताना सुद्धा कोणता त्रास होत नाही मऊ असल्यामुळं, आणि ह्याला बिलकुल कूस वगैरे अजिबात नाही कसलीच. हा अत्यंत चांगला चारा आहे आणि ह्याची एकदम हिरवागार चारा आहे हा. आणि ह्याची म्हणजे वाढण्याची क्षमता भरपूर प्रमाणात आहे, फुटवे वगैरे चांगले निघतात ह्याला, अजिबात म्हणजे कसलाच अडचण येत नाही. एकदम बेस्ट चारा हा मला वाटला आता प्लॉट वरती आल्यानंतर बघितला.
एकदम चांगल्या प्रकारचा चारा आहे हा गायांसाठी.
तुम्हाला आता कितीची ऑर्डर करायची?
बस.
आता आम्हाला मी पहिला जो नेपेर होता तो आमचा आहे 4.5 एकर, पण तो आता टोटली आम्ही म्हणजे कमी करत हा चारा जसा वाढेल तसा आम्हाला टोटल 7 एकराचा चारा करायचा आहे. आमच्या टोटली 40 गाय आहेत त्या, त्यांना पुरेल ह्या हिशोबाने आम्ही चाऱ्याचं नियोजन करणार आहे. हा चारा आम्हाला एकदम चांगल्या क्वालिटीचा वाटला, मस्त.
हा नाळे साहेब, यांच्याकडे कोणता चारा आहे त्याची चौकशी केली तुम्ही?
आता पहिला आपण यांना नेपेर दिलं, सुपर नेपेरचं.
नेपेरच दिलं, इतर कोणता चारा चारत नाहीत ते.
आता तुम्ही आता मक्का कडवळ तुमच्याकडे हेच होत नाही ना, सक्सेस होत नाही
आणि
नाही नाही, सक्सेस होत नाही आपल्या इकडे.
पावसाळी जास्त असल्यामुळे.
मित्रांनो हा
तर शेतकरी मित्रांनो, आता टोटल जवळ 70-80% चारा हे देतात नेपेरचा, 20% फक्त चारा हे बाकीचा देतात, पण त्याच्याकडे भाताचा पेंड असतो असा. हा,
भाताचा पेंडा.
भाताचा पेंड असतो आपल्या इकडे.
आता तो म्हणजे 80% नेपेरच देतात. आता 2 वर्ष झालं तुम्ही हेच देताय ना?
हो, 2 वर्ष.
हा, म्हणजे जवळजवळ 80% तर गोटे आपले जवळजवळ नेपेरवरतीच आहेत.
मित्रांनो मका उत्पादन हे सीझनवारी असतं आणि याला
त्याला गडबड आली प्रत्येक वेळेला.
कोणताही सीझन चालतो. म्हणजे हे 12ही महिने पीक येते आणि 12ही महिने कटिंग केलं तुम्ही तरी जनावरांना ते उगम क्षमता जास्त असल्यामुळे फायदा आहे. तर नाळे साहेबांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा, तुम्ही स्क्रीनवर नंबर दिलाय, अधिक माहितीसाठी नाळे साहेब माहिती देतील. नाळे साहेब, लागवड कशी करायची याची? ते ऊसासारखी आडवी करायची की उभी करायची यांची?
नाही, उभी करा, आडवी करून चालत नाही.
किती अंतर लागतं त्याला?
दोन डोळ्याच्या मधलं अंतर 1.5 फूट ठेवायचं.
1.5 फुटापेक्षा जास्त ठेवलं तर जाडी जास्त वाढू शकते पिकाची.
हो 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 हो.
मित्रांनो आपल्या ऊसासारखंच आहे लागवडीचं प्रमाण, फक्त उभी कांडी करायची आणि लागवड करायची. याला जमीन कशी निचऱ्याची लागते का?
जमीन नाही कुठली, कसल्या जमिनीला ते येत आहे, म्हणजे काय अडचण येत नाही, कोणत्याही जमिनीला ते येत आहे, कुठल्या कसल्या पाण्यात.
मित्रांनो जमीन कोणतीही जमीन असू द्या, याला काही खत वगैरे टाकावं लागतं का सुरुवातीला?
हो, चिवी चिवी झिरो टाकायचं फक्त फक्त.
त्यानंतर
नाही, सुरुवातीला 15-15 टाकायचं लागवडीला, नंतर चिवी चिवी झिरो टाकायचं.
हा एकरी किती टाकायचं?
एकरी 2 बॅगा, 2 ते 3 बॅगा.
2 बॅग. तर मित्रांनो लागवडी संदर्भात अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर नाळे साहेब यांना कॉन्टॅक्ट करा आणि.